तर कुंभनगरीनंतर आता बातमी उद्योगनगरीहून. उद्योगनगरी अशी संभाजीनगर शहराची ओळख. मात्र ही उद्योगनगरी रविवारी सकाळपासून पाण्याखाली होती. काही इमारतींमध्ये पार्क केलेल्या कारची अवस्था अक्षरशः कागदी होड्यांप्रमाणे झाली होती. वाळूंज MIDC मधल्या कंपन्यांना सुद्धा पुराचा फटका बसला. जायकवाडीचे सर्व दरवाजे उघडण्याची वेळ ओढवली आहे. तर दुसरीकडे बळीराजाचा आक्रोश देखील कायम आहे.
सायरन वाजला आणि जायकवाडी धरणाचे सर्वच्या सर्व म्हणजे 27 दरवाजे उघडण्यात आले. शनिवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं संभाजीनगर जिल्ह्याला जोरदार तडाखा दिलाय. शहरामधल्या अनेक रहिवासी सोसायट्यांमध्ये रविवारी दुपारपर्यंत कमरे इतकं पाणी होतं.
Chhatrapati sambhajinagar शहराच्या वाळूज परिसरातील या भागामध्ये आपण पाहतोय की ह्या सोसायटीमध्ये पूर्ण पाणी शिरलेलं आहे. गाड्या देखील पाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ही फोर व्हीलर आहे, तिच्या टायर पूर्णपणे झाकलेले आहेत आणि अनेक टू व्हीलर पुढे पाण्यामध्ये आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता की इथे कमरे एवढं पाणी, किती सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय?
सर, हे 7 सोसायटीमध्ये पाणी शिरलेलं आहे.
सिडकोवाल्यांना कॉल केला पण अजून कुठला रिस्पॉन्स नाही भेटला.
गाड्यांचं फार नुकसान झालेलं आहे, भिंती तुटलेल्या आहेत, भरपूर नुकसान झालेलं आहे सर. आमचे माणसं सगळे, बाया माणसं सगळे वर अटकलेले आहे. आम्हाला वर पाणी सुद्धा नाही सर प्यायला.
उद्योग नगरी अशी संभाजीनगरची ओळख. मात्र याच उद्योग नगरीला जलनगरीचं स्वरूप आलंय.
Chhatrapati sambhajinagar अहिल्यानगरवर मोठ्या प्रमाणावरती Traffic jam झाली आहे. अनेक रस्त्यावरती अशा पद्धतीचं पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे वाहनं काढणं देखील मुश्किल झालंय. सध्याचे दृश्य Waluj MIDC परिसरातील आहेत आणि आता आपण पाहतो आहोत की Waluj MIDC परिसरात खूप मोठ्या प्रमाणावरती वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि हे अशाच पद्धतीचं रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय आणि तुम्हाला मी ह्या वाहनांच्या रांगा या ठिकाणी दाखवतो. मोठ्या प्रमाणावरती Traffic jam झालेलं आहे आणि त्यामुळे सगळीकडे वाहनांच्या रांगाच रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत.
संभाजीनगर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये राहणाऱ्यांची आता आपला संसार वाचवण्यासाठी लढाई सुरू आहे.
Chhatrapati sambhajinagar शहराच्या रेल्वे स्टेशन परिसरातील राहुल नगरच्या गल्ली नंबर 1 मध्ये अनेक घरांमध्ये या ठिकाणी पाणी शिरलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि आपण ही घराची स्थिती या ठिकाणी दाखवतो की घरामधला एकही कोपरा शिल्लक नाही जिथं पाणी नाही आणि अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे इथले जे नागरिक आहेत त्यांनी आसपासच्या बाजूमध्ये म्हणजे आसपासच्या घरामध्ये जिथं पाणी शिरलेलं नाही त्या ठिकाणी जाऊन राहिले आहेत रात्रभर आणि आता घरी ज्यावेळेस पोहोचले त्यावेळेस आपण पाहतोय की ही स्थिती घरामधली झालेली आहे. गुडघापेक्षा जास्त पाणी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे रात्र कशी काढली असेल यावरून आपल्याला या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो.
लय पाऊस होता आणि लय पाणी, रातभर असं बसेल तर बाजूला गेला, बाहेर येता मध्ये जाता, रातभर झोपेलच नाहीत. पुरं ह्यो का सगळं घरात सोफा गिफा सगळं खराब झालेलं आहे.
पावसानं संभाजीनगर शहराची अशी अवस्था केली आहे. तर ग्रामीण पट्ट्यामध्ये काही वेगळं चित्र नाहीये, तर तिथे अजूनच विदारक चित्र बघायला मिळतं. जायकवाडीमधून 2 लाख क्युसेकच्या आसपास वेगानं विसर्ग सुरू झालाय. नदी काठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना कळविण्यात येत आहे की नाथसागर धरणामधून मोठ्या दाबाने नदी पात्रामध्ये विसर्ग होत आहे, तरी नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सतर्क राहावे.
ही दृश्य आहेत Kannad पट्ट्यामधून वाहणाऱ्या शिवना नदीची. नदीनं किती संसार गिळले याचा खरा आकडा पंचनाम्याच्या नंतर तरी कळू शकणार आहे का? Khultabad मध्ये एका चिमुकल्याला वाचवण्यासाठी गावकऱ्यांना आपले प्राण धोक्यात घालावे लागले. पुरामध्ये अडकलेल्यांना वाचवण्यासाठी Ndrf आणि तत्सम यंत्रणांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. अतिवृष्टीनं कोणाच्या संसाराचा चिखल केलाय तर कोणाच्या वर्षभराच्या मेहनतीची माती. आसमानी तडाख्याचं सावज ठरलेल्या सगळ्यांच्या भावनांना शब्दबद्ध केलंय स्वप्नांचा चिखल झालेल्या याच बळीराजानं.
शेतकऱ्याला वाचा रे, अरे बाबा, शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालं.